नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला पातेल्यामध्ये जिरा राईस कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. जिरा राईस करण्यासाठी इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. जिरा राईससाठी शक्यतो जुना तांदूळ वापरायचा आहे. मी आर चोवीस हा तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ स्वच्छ निवडून दोन ते तीन वेळा पाण्याने नीट धुवून घ्यायचा आहे. जिरा राईस बनवण्यासाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत ते पाहूया. एक चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, याच्याऐवजी तुम्ही साधे जिरे वापरले तरी चालतील. सहा ते सात काळे मिरे, दोन दालचिनीचे तुकडे करून घेतलेले आहेत, नऊ ते दहा लवंग, दोन वेलची अशी फोडून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहेत, तीन तमालपत्राची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून हिंग आणि मोठे मीठ. याच्याऐवजी तुम्ही बारीक मीठ वापरले तरी चालेल. पातेल्यामध्ये दोन पळी तेल घालूया. एका वाटीला एक पळी याप्रमाणे दोन वाटीला दोन पळी तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये हिंग घालूया. हा जो खडा मसाला घेतलेला आहे तो घालूया. जिरे, मिरे, दालचिनीचे तुकडे, लवंग, फोडून घेतलेली वेलची घालूया. गॅसची आच कमीच ठेवून खडा मसाला अर्धा ते एक मिनिट तेलामध्ये परतून घेऊया. हिरव्या मिरचीचे तुकडे, तमालपत्राची पाने घालूया, हलवून घेऊया. आता याच्यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालूया. गॅसची आच कमीच ठेवून तांदूळ हलक्या हाताने तेलामध्ये परतून घेऊयात. तांदूळ तेलामध्ये छान परतून झालेला आहे. तांदूळ जुना असल्यामुळे एका वाटीला तीन वाटी याप्रमाणे दोन वाटीला सहा वाटी पाणी याच्यामध्ये घालणार आहे.
कडेला जो तांदूळ लागलेला आहे तो चमच्याच्या साहाय्याने आतमध्ये घेऊयात. खालून वरपर्यंत नीट हलवून घेऊया, म्हणजे तळाशी चिटकलेला तांदूळ निघेल. चवीप्रमाणे मीठ घालूयात. मोठे मीठ वापरल्यामुळे जिरा राईसला चव छान येईल. मोठे मीठ व्यवस्थित हलवून घेऊया. आता गॅसची आच मोठी करून याला चांगली खळखळून उकळी आणूयात. तांदळाला छान उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊयात. हलवून घेतल्यामुळे मोठे मीठ सगळीकडे व्यवस्थित पसरले जाईल. आता इथे आपण गॅसची आच मध्यम करून याच्यावर झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. तांदूळ पुन्हा एकदा हलवून घेऊया. झाकण ठेवूया आणि गॅसची आच कमी करूयात. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. तांदळातले बरेचसेच पाणी आटलेले दिसत आहे. खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया. तांदूळ एक समान करून घेऊयात. तांदूळ शिजला आहे का नाही ते पाहूयात. तांदूळ शिजलेला आहे. याच्यामध्ये आणखीन पाणी घालण्याची गरज नाहीये. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटे शिजवून घेऊयात. पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. तांदळातले पूर्ण पाणी आटलेलं आहे. याच्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बऱ्याच वेळा आपण कुकरमध्ये फोडणी देऊन जिरा राईस बनवतो, पण असा पातेल्यामध्ये केलेल्या जिरा राईसची चव वेगळीच असते. जिरा राईस आपला तयार झालेला आहे. तयार झालेला हा जिरा राईस तुम्ही तुमच्या आवडत्या व्हेज किंवा नॉनव्हेज ग्रेव्हीसोबत खाऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.